नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आता आपण जाणून घेणार आहे चेन्नई मार्केट आणि बेंगलोर मार्केटचा कांदा बाजारभाव. बेंगलोर मार्केटचा तेवीस तारखेचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे आणि आजचा चेन्नई मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट बघा. काल बेंगलोर मार्केटमध्ये बाजारभावामध्ये थोडा बदल झालेला आहे. ते बदल कशा प्रकारे झालेला आहे, कशामुळे झालेला आहे, काय परिस्थिती आहे तिथे कांद्याची, सर्व व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला नवीन कांद्याची कुतूहल सर्व शेतकऱ्यांना आहे, नेमकं दक्षिणेमधलं कांदा काय परिस्थिती आहे ते त्यांना ऐकून घ्यायचं आहे. तर आपण आता चेन्नई मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊया. तर चेन्नई मार्केटमध्ये दिनांक चोवीस तारखेचा बाजारभाव आहे, म्हणजे आजच्या तारखेचा आहे. तर तिथे जवळजवळ पासष्ट गाड्याची कांद्याची आवक झालेली आहे. त्यामध्ये तीस गाडी जो आहे तो जुना कांदा आहे आणि जो पस्तीस गाडी आहे तो नवीन कांदा आहे. नवीन कांदा कशा प्रकारे आहे, त्याला रेट काय आहे ते ते जाणून घेऊया. त्या आता आपण जाणून घेऊया जुन्या कांद्याचा बाजारभाव. सुपर गाळा गोळा कांदा जो आहे ते तेवीसशे ते चोवीसशे रुपये दरम्यान काल चेन्नई मार्केटमध्ये गेलेला आहे. आणि सु म्हणजे बिग साईज कांदा जो आहे तो बावीसशे ते तेवीसशे रुपये गेलेला आहे. मुक्कल जो आहे दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि मीडियम कांदा अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. गोल्टा पाचशे ते सॉरी हजार ते चौदाशे रुपये गेलेला आहे. आणि गोल्टी सहा सहाशे रुपयापासून ते हजार रुपयेपर्यंत काल चेन्नई मार्केटमध्ये जुन्या कांद्याला दर भेटलेला आहे. नवीन कांद्याचा दर काय जाणून घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. नवीन कांदा हा पूर्णतः डॅमेज कांदा आहे सध्याला. आता जे काही मार्केटमध्ये कांदा आलेला आहे तर तिथे हायेस्ट काल आजची जी काही बाजारभाव आहे हायेस्ट ते बाराशे रुपये दर भेटलेला आहे. सरासरी बाजारभाव बघितला असता जुन्या कांद्याला पाचशे रुपयापासून ते आठशे रुपयाच्या मध्येच नवीन कांद्याला दर भेटलेला आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही अंदाज व्यक्त करू शकता की साऊथमध्ये जी काही कांद्याची परिस्थिती आहे ती खराब आहे आणि मार्केटमध्ये खराब कांदा जास्त प्रमाणात आलेला आहे. त्यामुळे कदाचित जुन्या कांद्यालाही सुद्धा बाजारभाव एक दोन रुपये कमी झालेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आता आपण बेंगलोर मार्केटचा कालचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे तेवीस तारखेचा. तर त्यामध्ये बघा जवळजवळ काल आवक मात्र भरपूर वाढलेली होती आणि त्या आवकमुळे बाजारभावामध्ये मोठा परिणाम सुद्धा झालेला आहे. ठीक आहे, आता आपण जाणून घेऊया कालच्या तारखेचा बेंगलोर मार्केट बाजारभाव. त्यामध्ये बघा जवळजवळ दोनशे नव्वद गाड्याची आवक काल बेंगलोर मार्केटमध्ये झालेली होती आणि नवीन कांदा भरपूर प्रमाणात सुद्धा आलेला होता. जवळजवळ तीस टक्के कांदा नवीन कांदा होता आणि सत्तर टक्के कांदा हा जुना कांदा होता. त्यामध्ये जास्तीत जास्त कांदा जो आहे बेंगलोर मार्केटला तो नगर आणि बीड साईडचा कांदा तिकडे जास्त प्रमाणात जातो आणि इथल्या जुन्या कांद्याला काय दर आहे ते जाणून घेऊया. तर एक दोन वक्कल म्हणजे ऐंशी एम एम पेक्षा जास्त साईज जो कांदा आहे काल गेलेला आहे एकवीस रुपयापासून ते तेवीस रुपयाच्या मध्यंतर गेलेला आहे. म्हणजे जुन्या कांद्याचा बाजारभाव स्टेबल आहे, एक रुपये घसरण पाहायला भेटत आहे. बिग बेस्ट कांदा जो आहे म्हणजे एक नंबर कांदा साईज म्हणजे एक नंबर भाव म्हटलं तर चालेल, तर ते एकोणीस रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत आहे. मुक्कल सोळा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. मीडियम जो आहे तो चौदाशे रुपयापासून सोळाशे रुपये आहे. गोल्टा हजार ते बाराशे, गोल्टी चार ते चारशे ते सहाशे, जोड जोड आणि चोपडा सहाशे ते बाराशे. अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची शेतकरी मित्रांनो, काय होतोय की तुम्ही बेंगलोर मार्केटमध्ये कांदा घेऊन जात असाल तर तो म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, तिथे तुम्हाला म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक होतोय असा काही ऑडिओ क्लिप व्हायरल होतोय. तुम्हाला तिथे बाजारभाव दोन ते तीन रुपये टाईट आहे, म्हणजे भाव जास्त भेटत आहे म्हणून तुम्हाला बोलून घेतात आणि एक दोन रुपये कमी भाव द्या भेटतो तुम्हाला आणि तुम्हाला सांगितलं जातंय की पुढच्या टायमाला म्हणजे नेक्स्ट खेपला तुम्हाला चांगला भाव देण्याचा आम्ही प्रयत्न करू असं म्हणून शेतकऱ्याला पाठवून देत आहेत. अशी प्रकरणं समोर आलेलं आहे. तर आता आपण जाणून घेऊया नवीन कांद्याचं काय. जवळजवळ सातशे सात हजार बॅग म्हणजे जवळ किती दहा चौदा गाड्याची काल नवीन कांदा बेंगलोर मार्केटमध्ये आलेला आहे. चौदा कांदा जो आहे चौदा गाड्याची कांदा म्हणजे कमीच आहे, म्हणजे आवक ही कमीच आहे म्हणावं लागेल. आणि विशेष म्हणजे बघा काही भागामध्ये विजापूर साईड काही या भागामध्ये जो कांदा जो आहे तो कांदा अजूनही चांगला आहे, नवीन कांदा. जुना कांदा इकडे काही भागामध्ये खराब झालेला आहे. तर बघा बिग बेस्ट कांदा जो आहे सतराशे रुपयापासून ते अठराशे रुपयापर्यंत नवीन कांद्याला रेट भेटलेला आहे. आणि आणि बेस्ट का बेस्ट क्वालिटी कांदा जो आहे तो चौदाशे रुपयापासून ते सोळाशे रुपयापर्यंत नवीन कांदा रेट भेटलेला आहे. एकंदरीत जुन्या कांद्यापेक्षा नवीन कांद्याला रेट चारशे ते पाचशे रुपये कमी आहे. तर ही पोझिशन हळूहळू नवीन कांद्याची आवक वाढू शकते. या महिन्याच्या अखेरपर्यंत नवीन का जुना कांदा कमी झाला तर नवीन कांद्याला सुद्धा बाजारभाव चांगले राहू शकतात. तर हा होता चेन्नई आणि बेंगलोर मार्केटला बा चा बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगायचा आहे. आणि विशेष म्हणजे हळूहळू तुम्ही जो कांदा आहे टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.